स्वागतनगरमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं संतप्त नागरिकांनी महावितरण कार्यालयाला निवेदन दिलं आहे.
स्वागतनगर परिसरात कोणतीही पूर्वसूचना न देता वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. यामुळं धार्मिक, सांस्कृतिक आणि घरगुती कार्यक्रमांमध्ये अडथळे निर्माण होत असून लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या त्रासाला कंटाळून पवन देसाई आणि स्वागतनगरमधील नागरिकांच्या वतीनं महावितरण कार्यालयातील सहाय्यक अभियंता एस बी रणझुंजारे यांना पाण्याची मोटार, ओडोमॉस, मच्छरदाणी आणि मच्छर मारायची बॅट भेट देत प्रतिकात्मक निषेध नोंदवण्यात आला. यावेळी नागरिकांनी आम्ही विजेविना जगतोय तरीसुद्धा तुम्ही झोपलेले आहात असा सवाल करत तीव्र संताप व्यक्त केला. दररोज चार ते पाच वेळा वीज पुरवठा खंडित होतो. परिणामी पाणी भरणं, अभ्यास करणं आणि रात्री झोपणं या मूलभूत गरजांवर परिणाम होत आहे. तक्रार करूनही समाधानकारक उत्तर मिळत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. नागरिकांनी इशारा दिला आहे की जर विजेचा पुरवठा त्वरित सुरळीत नाही झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि याची संपूर्ण जबाबदारी महावितरण कंपनीवर असेल.
एमएससीबीच्या ऑफिसला आज आम्ही अ, धडक मारलेला आहे. स्वागत नगरच्या एमएससीबीचं काम हे निव्वळ गलतान आहे. रात्री अपरात्री वारंवार लाईट जातं. थोडं जरी थोडं जरी वारा आला तरी लाईट जातं. आणि हमखास हमखास आवर्जून मुद्दाम करतेत का नाही करतेत मला माहित नाही, हमखास पाणी आल्यावर लाईट जातं. एक तर आठ दिवसाला, नऊ दिवसाला, दहा दहा दिवसाला एकदा पाणी येतं. पाणी आल्यानंतर मोटर लावलं, मोटर लावलं की पाणी शंभर टक्के जातं. साहेबांचं असं म्हणणं आहे की लोड भरपूर होतं, लोड भरपूर होतं. आपण काय एका खेडेगावात राहतो, खेडेगावात राहतो का? मी साहेबांना विचारणार आहे. वयस्कर लोक असतात घरात, वयस्कर लोक असतात. उन्हाचं एवढं दिवस उन्हाचं, आता पावसाचं, उन्हाचं एवढं भयानक, उन्हाचं एवढं भयानक लोकांना त्रास. पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस ऊन या आपल्या सोलापुरात गेलं होतं. म्हणजे उन्हाचं तापमान किती, म्हणजे पंखा लावल्याशिवाय आपण दोन मिनिट थांबू शकत नाही. साहेबांना बघा, ते व्यवस्थित पंखा बिंका चोवीस तास चालू असतंय. इथे एक मिनिटही लाईट जात नाही. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसात जर लाईट गेलं आणि मच्छरचं प्रमाण किती झालंय इथे सर्वसामान्य नागरिकांना, साहेबांना पण माहित आहे. मच्छर एवढं भयानक मच्छर आहे की एक पाच दहा मिनिटात माणसाला खाऊन टाकतील एवढं मोठं प्र- मच्छराचं प्रमाण आहे. आता रात्री अपरात्री लाईट जातं. लाईट गेल्यावर लहान लेकरं, लहान लेकरं असतात हो, लहान लेकरं सहा सहा महिने, तीन तीन महिन्याचे लेकरं असतात. काय करायला पाहिजे हे मला तुम्ही सांगा. महापौरांच्या घरी मोटर लावल्याशिवाय पाणी वर चढत नाही. मी एवढं खात्री देतो, खात्रीपूर्वक सांगतो, कारण मी डो- डोळ्याने बघितलेलं आहे. साहेबांना आमची प्रामाणिक तळ तळमळीची हात जोडून विनंती आहे, साहेब वेळेत तीन चार दिवसात, आठ दिवसात, आठ दिवस तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला टाइम देतो, आठ दिवसात सुधारा. हात जोडून सांगतो सर्व नागरिकांच्या वतीनं, नीलमनगरच्या रहिवासीच्या वतीनं व स्वागत नगरच्या एमएससीबीच्या हद्दीत जेवढं येतं तेवढ्यांच्या वतीनं हात जोडून साहेबांना आम्ही विनंती करतो.
अं, मागच्या महिन्यामध्ये अचानक अं, अवकाळी पावसामुळे अं, जिथे जिथे पिन इन्सुलेटर वगैरे तापलेले असतात, कारण आपल्या इकडे बघितलं तर अं, उन्हाळ्याच्या दिवसात जवळपास अं, जसं आता देसाई साहेब म्हणले तसं चाळीस पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड पर्यंत तापमान आलेलं होतं आणि त्याच्यामुळे ते पूर्ण इन्सुलेटर किंवा लाईनचे जे काही डिस्क वगैरे आहेत ते पूर्ण तापलेले असतात आणि त्याच्यावरती पाण्याचा शिडकाव झाला की ते कुठेतरी पंक्चर हो किंवा बस्ट हो अशा पद्धतीने मागच्या महिन्यामध्ये थोडासा सप्लाय विस्कळीत झाला होता. तरी सुद्धा आता आम्ही ज्या डीटीसी वरती पर्टिक्युलर जिथे जिथे लोड होतोय आणि विशेष म्हणजे कसं होतं, अं, सोलापूरमध्ये पाण्याचा पण इश्यू आहे, आठ दहा दिवसांनी एकदम पाणी येतं आणि पाणी आल्यामुळे काय होतं, सगळ्यांचीच अपेक्षा अशी असते की मला सगळ्यात जास्त पाणी मिळावं किंवा माझे जे जे ड्रम वगैरे आहेत ते सगळे भरून ठेवण्यासाठी मला पाणी मिळावं. त्यामुळे प्रत्येक जण साहजिकच आहे की मोटार वापरतं आणि मोटार वापरल्यामुळे मग एकदमच त्या फेजवरती किंवा त्या डीटीसीवरती लोड जातो आणि लोड जास्त झाल्यामुळे मग तिथला फ्यूज जा, खरं तर फ्यूज हा तिथं प्रोटेक्शन म्हणूनच आपण वापरलेला असतो, तर फ्यूज जाण्यासाठीच असतो. तर तो फ्यूज गेल्यामुळे मग बराच वेळेस काय होतो, वीज पुरवठा तात्पुरता तिथं खंडित झालेला. तरी आम्ही लवकरात लवकर तो वीज पुरवठा अं, सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत असतो. थोडं मॅन पॉवरचा पण इश्यू आहे आमच्याकडे, अं, जे नाईटला किंवा इव्हिनिंगला एक दोनच माणसं असतात, तरी आम्ही आमच्या पद्धतीने जास्तीत जास्त प्रयत्न करून वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न करतोय. पण इथून पुढेही आता जे काही निवेदनामध्ये प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्ये जिथे जिथे दुरुस्ती शक्य आहे, तात्काळ दुरुस्ती जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आम्ही दुरुस्तीचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार.
पण ते व्होल्टेज पण कमी.